वेस्ट इंडिजनंतर दोन हजार पंचवीसमध्ये भारताची कोणत्या संघाशी होणार लढत, तर भारताचे सामने कोणत्या टीमाविरुद्ध होणार आहे, तर सामने केव्हा कोठे खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण दोन हजार पंचवीसचे वेळापत्रक आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. दोन हजार पंचवीसचा आता ऑक्टोबर महिना सुरू आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे तीन महिने अजून दोन हजार पंचवीसमध्ये आहेत. या तीन महिन्यामध्ये भारताची टीम आता दोन मोठे दौरे करणार आहे. यामध्ये पहिल्यांदा भारताची टीम आता एकोणीस ऑक्टोबरपासून भारताची टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. तिथे तीन वन डे सामने आणि पाच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. या सिरीजमध्ये आपणास विराट कोहली आणि रोहित शर्मा पाहायला भेटणार आहेत. ते फक्त वन डे क्रिकेट खेळतात, टी ट्वेंटी आणि कसोटी क्रिकेटमधून त्यांनी निवृत्ती घेतलेली आहे. तर ही ऑस्ट्रेलिया मालिका संपल्यानंतर भारतामध्ये साऊथ आफ्रिका येणार आहे आणि ही दोन हजार पंचवीसमध्ये भारताची सर्वात मोठी मालिका असणार आहे, कारण या मालिकेमध्ये दोन कसोटी सामने, तीन वन डे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर साऊथ आफ्रिका भारतामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, असे असणार आहे आता दोन हजार पंचवीसचे भारताचे राहिलेले वेळापत्रक. ज्या नंतर जानेवारीमध्ये भारताची टीम न्यूझीलंड दौऱ्यावरती जाणार आहे. तिथेही पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप असल्यामुळे त्याच्या दृष्टीने टी ट्वेंटी मालिका बी सी सी I आखत आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, दोन हजार पंचवीसमध्ये भारताची टीम ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.